नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष झटपट तयार होणारे घरगुती साहित्यात अगदी पौष्टिक असे पोह्याचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे लाडू मुलांसाठीच काय सर्वांसाठी उपयुक्त आणि पौष्टिक असे आहेत. अगदी बनवायला पंधरा ते वीस मिनिटे लागतात आणि खायला तर अप्रतिम असे लागतात. लहान मुलांसाठी पोह्याचे लाडू अत्यंत पौष्टिक आणि बुद्धिवर्धक आहेत. इथे जे वापरलेले जिन्नस आहेत ते अत्यंत पौष्टिक आहे, त्यामुळे सर्वांनीच हे लाडू अगदी अशा प्रकारे बनवून खावेत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी, सोपी, सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पोह्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करत ठेवली आहे. कढई थोडीशी गरम झाल्यावर लगेचच त्यामध्ये दोन वाट्या जाडे पोहे घालूया. इथे मी जाडे पोहे घेतले आहेत, तुम्ही पातळ पोह्यांचाही वापर करू शकता, पण जाडे पोहे भाजताना इथे गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि पातळ पोहे भाजताना इथे गॅस अगदी मंद करून खरपूस भाजून घ्यायचे आहेत. इथे मी मीडियम गॅस करत आहे. अशा प्रकारे पोहे आलटून पालटून अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्यामुळे नंतर जेव्हा त्याचे आपण पीठ भाजून घेणार आहोत त्यामध्ये आपल्याला जास्त तूप वापरायची गरज नसते, म्हणून अशा प्रकारे पोहे भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता पोहे अगदी व्यवस्थित भाजले गेले आहेत. ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. थंड झाल्यावर इथे मी मिक्सरच्या भांड्यात जे आपण जाडे पोहे भाजून घेतले होते ते अशा प्रकारे घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर असे पावडर तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे पोह्याचे पीठ तयार करून घ्यायचे आहे. लगेचच ते आपण भाजून घेऊया. त्यासाठी आधीच मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम झाल्यावर लगेचच पोह्याचे पीठ घालूया आणि त्यामध्ये आपण दोन मोठे चमचे तूप घालूया आणि अगदी गॅस मीडियम ठेवून साधारणतः तीन ते चार मिनिटे खरपूस होईस्तोवर भाजून घेऊया. पोहे व्यवस्थितपणे आपण भाजून घेतले आहेत, त्यामुळे इथे पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही. फक्त तीन ते चार मिनिटे सुवास येईस्तोवर आपण हे पोह्याचे पीठ व्यवस्थित भाजून घेऊया. हे करत असताना गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि सतत ढवळून एकसारखे अशा प्रकारे दाबून दाबून पोह्याचे पीठ व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहे. पाहू शकता पोह्याचे पीठ अगदी खरपूस भाजले गेले आहे आणि त्याला बदामीसर रंग आला आहे. आपल्याला इतपतच पोह्याचे पीठ भाजून घ्यायचे आहे. लगेचच आपण गॅस बंद करून हे पोह्याचे पीठ एका परातीत काढून घेऊया आणि थोडेसे थंड करून घेऊया.
त्यानंतर पुन्हा त्याच कढईत एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालूया आणि गॅस मंद करून साधारणतः दोन ते तीन मिनिटे सुक्या खोबऱ्याचा किस अगदी आलटून पालटून अशा प्रकारे एकसारखा भाजून घेऊया. म्हणजे अगदी बदामीसर रंग येईस्तोवर सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे हे लाडू अगदी खमंग असे लागतात. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर आपण पाहू शकता सुक्या खोबऱ्याचा किस अगदी बदामीसर झाला आहे. इतपतच आपल्याला खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. लगेचच तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडासा थंड करून घेऊया. त्यानंतर पुन्हा त्याच कढईत ड्रायफ्रूट्स घालूया. इथे मी मगजबी, बदाम आणि काजू घेतले आहेत. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. आता त्यात आपण आवश्यकतेनुसार तूप घालून अगदी हे ड्रायफ्रूट्स खरपूस भाजून घेऊया. हे भाजत असताना त्यामध्ये आपण भोपळ्याची बीही घालूया. जर भोपळ्याची बी आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण ह्या लाडवामध्ये हे भोपळ्याचे बी फारच छान लागते, म्हणून मी सर्वात जास्त भोपळ्याचे बी इथे घेतले आहे. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता. आता गॅस मीडियम ठेवून त्यामध्ये तूप घालून अगदी खरपूस बदामीसर रंग येईस्तोवर हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून घेऊया. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर ड्रायफ्रूट्स थोडेसे बदामीसर झाल्यावर लगेचच त्यामध्ये मनुका घालूया. इथे मी मनुका घेतले आहेत, तुम्ही काळ्या मनुकाही इथे घेऊ शकता. आता मनुका घातल्यावर फक्त गॅस मंद करून एक मिनिटभर व्यवस्थित तुपात परतून घेऊया. म्हणजे फुलेस्तोवर मनुका अगदी व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. पाहू शकता मनुकाही फुलल्या आहेत. लगेचच ते आपण सर्व ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. थंड झाल्यावर ते आपण मिक्सरमधून भरड तयार करून घेणार आहोत. थंड झाल्यावर मी ते मिक्सरच्या भांड्यात काढले आहे. आता मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी जाडसर भरड तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे पल्स मोडमध्ये जाडसर ड्रायफ्रूटची भरड तयार करून घ्यायची आहे. ती आपण पोह्याचे जे भाजलेले पीठ आहे त्यामध्ये अशा प्रकारे काढून घेऊया. त्यानंतर त्यात आपण पाऊण वाटी गूळ पावडर घालूया. इथे मी गूळ पावडर घेतली आहे. तुम्ही खडे गूळ तुपात विरघळूनही घेऊ शकता. आता खडे गूळ घातल्यावर त्यामध्ये स्वादासाठी एक छोटा चमचा वेलची जायफळ पूड घालूया आणि हे सर्व जिन्नस अगदी हातानेच व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गूळ एकसारखे सर्व मिश्रणाला लागले पाहिजे, त्यामुळे अशा प्रकारे मी हातानेच सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेत आहे. पाहू शकता लाडवाचे मिश्रण अगदी पूर्णपणे मी तयार करून घेतले आहे. यामध्ये खोबरे आणि ड्रायफ्रूट्स आपण घातल्यामुळे इथे अजून एक्स्ट्रा आपल्याला तुपाची गरज नसते. आता लाडू वळायला घेऊया. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये लाडू वळून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचे लाडू वळून घेत आहे. पाहू शकता किती परफेक्ट गोल गरगरीत असा पोह्याचा लाडू तयार झाला आहे. अशाच प्रकारे सर्व राहिलेले पोह्याचे लाडू मी अगदी व्यवस्थितपणे वळून घेत आहे. सर्व लाडू मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेतले आहेत.
लगेचच ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाले कोणतेही महागडे साहित्य न वापरता, पाक बिघडायचे टेन्शन न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने पोह्याचे लाडू. अशा प्रकारे तयार झाले फायबर आणि प्रोटीनयुक्त असे पोह्याचे लाडू. हे लाडू तुम्ही येणाऱ्या जन्माष्टमीला श्रीकृष्णाच्या नैवेद्यासाठी बनवून त्याचा नैवेद्य अर्पण करू शकता आणि त्याचा आस्वाद घेऊ शकता. लहान मुलांसाठीच काय, अगदी वयोवृद्ध लोकांसाठी हे लाडू फारच उपयुक्त आहेत. तुम्ही अशाच प्रकारे पोह्याचे लाडू बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या आणि सुटसुटीत अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.